वडनेर गंगाई येथे रविवारी दुपारच्या वेळेस जंगलामधून अचानक रानडुक्कर गावात शिरून गावातील मूक जनावरांच्या मागे लागून त्यांना जखमी करण्याच्या बेतात असताना गावातील अभि विचारे वय एकोणवीस वर्ष हे आपल्या टू व्हीलर गाडीने गावात जात असताना त्यांच्या मोटरसायकलला समोरून रानडुकराने जोरदार धडक देऊन त्याला खाली पाडले व त्याच्यावर चावा घेण्याकरिता हमला केला. त्यामुळे मध्ये त्यांना रानडुकराचा एक दात लागल्याचे समजते. त्यांनी स्वतःला वाचविण्याचा पूर्ण प्रयत्न केल्याने ते सुदैवाने वाचले. गाडीला रानडुकराने एवढी जबरदस्त धडक दिली की त्या गाडीचा टायर धडकेत भ्रष्ट झाला. ही घटना वडनेर गंगाई येथील डोईफोडे मेडिकल यांच्या दुकानाजवळ घडली असून या सर्व घटनेचे व्हिडिओ चित्रीकरण साबीर साडीवाले यांच्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाले आहे. दिवसेंदिवस जंगलामध्ये रानडुकराचा हैदोस अशा बातम्या ऐकायला मिळत होत्या, परंतु सध्या त्यांना जंगलामध्ये खाण्याकरिता काही नसल्यामुळे त्यांनी गावामध्ये धाव घेतली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या वन्य प्राण्यांविषयी दखल घेऊन त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा असे जनतेमध्ये बोलल्या जात आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.